नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये अकरा हजार पाचशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार चारशे रुपये समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मंडळी हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील अचे ताजा कांदा बाजार भाव आता यात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये अडुसष्ट हजार नऊशे चौसष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार सहाशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार चारशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे पन्नास रुपये मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील ताजा कांदा बाजार भाव आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढल्याचं पाहायला मिळत आहे असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज्य चॅनलला सबस्क्राईब करा